आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
तडीपार असताना गावात राजरोसपणे वावरत पोलिसांनी जाब विचारला असता त्यानंच पुन्हा अरेरावी करणं गुन्हेगाराला चांगलंच महागात पडले. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. नेताजी चौकातील तडीपार जगदीश महाजन हा राजरोसपणे गावात फिरत आहे अशी माहिती पोलिसांना मिळाल्यावर त्यास ताब्यात घेण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी व police head constable Pawan Patil, Ravindra Bachche, Gopal Patil ताब्यात घेण्यासाठी गेले असता त्याने त्यांच्याशी अरेरावी केली. जगदीश माने यांनी पोलिसांनाच धमकावले. पोलीस पथकाने त्यास खाक्या दाखवत ताब्यात घेतले. त्याच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस ची कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस एक, तीनशे एकावन्न तीन, तीनशे बावन्न सह महापोलीस अधिनियम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करून त्यास अटक केली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कैलास पाटील व police head constable Vinod Bhoi हे करीत आहेत. आरोपी जगदीश महाजन हा सवयीचा गुन्हेगार असून त्यावर शरीराविरुद्धचे व अंमली पदार्थ अवैध मार्गाने विक्री प्रकरण अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहे. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.